नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज एक ऑगस्ट आहे आणि एक ऑगस्टसाठी आपण जी लेवल दिली होती ती लेवल वर्क झाली की नाही पहिल्यांदा आपण बघूया. तर ती लेवल निफ्टीची जी होती ती चोवीस हजार नऊशे वीस चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी जो होता तो आपला इथं ॲक्टिव्ह झाला आहे आणि स्टॉप लॉस झालेला आहे. आज बऱ्याच दिवसानंतर स्टॉप लॉस झालेला आहे आपला या ठिकाणी, कारण मार्केट साईडवे बऱ्याच वेळ होतं त्यामुळे इथं आपला स्टॉप लॉस गेलेला आहे आज. आणि बँक निफ्टीमध्ये काय झालं होतं ते आपण बघूया. बँक निफ्टीमध्ये एकावन्न हजार सहाशे त्रेसष्ट ही लेवल होती आणि ती इथं तुम्ही बघू शकताय. ही लेवल आपली वर्कआउट झालेली आहे आणि टार्गेटसुद्धा झालेला आहे. दोन वेळा ही लेवल वर्कआउट झालेली आहे आणि तिसऱ्या वेळा सेल साईड वर्कआउट झालेली आहे. तीन वेळा बँक निफ्टीमध्ये झालेलं आहे आणि स्टॉप लॉस आज निफ्टीमध्ये आपल्या लेवलनं केलेला आहे. ठीक आहे, आता आपण दोन तारखेचं दोन ऑगस्टचं कशा पद्धतीनं मार्केट असेल ते आपण बघूया. तर दोन तारखेला एक लेवल आहे, ती लेवल पंचवीस हजारची सायकोलॉजिकल लेवल जी आहे ती मार्क करून घ्यायची आहे, पंचवीस हजार ही लेवल आहे. आणि चोवीस हजार नऊशे पासष्ट चोवीस हजार नऊशे पासष्ट ही एक लेवल आहे. या दोन लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत. या दोन्ही लेवल चार्टवर आपल्या मार्क करून घ्या, म्हणजे ट्रेड घ्यायला सोपं जातं आणि स्टडीला सुद्धा सोपं जाईल. पंचवीस हजार पहिली लेवल आहे आणि दुसरी लेवल जी आहे ती चोवीस हजार नऊशे पासष्ट. त्यानंतर बँक निफ्टी दोन ऑगस्टसाठी कसे असेल ते बघूया आपण. बँक निफ्टी एकावन्न हजार आठशे सत्तर एक लेवल मार्क करून घ्यायचे आहे, एकावन्न हजार आठशे सत्तर सॉरी हा एकावन्न हजार सातशे ऐंशी एकावन्न हजार आठशे सत्तर सॉरी एकावन्न हजार आठशे सत्तर ही लेवल मार्क करून घ्यायचे आहे, एकावन्न हजार आठशे सत्तर. त्यानंतर दुसरी लेवल आहे एकावन्न हजार सहाशे पस्तीस ही लेवल मार्क करून घ्यायची आहे, एकावन्न हजार सहाशे पस्तीस. या दोन्ही लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत चार्टवर.
हां, आता ही लेवल आहे एकावन्न हजार आठशे सत्तर आणि दुसरी लेवल आहे एकावन्न हजार सहाशे पस्तीस, एकावन्न हजार सहाशे पस्तीस. या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायच्या आहेत. आणि आपली नवीन बॅच पाच ऑगस्टपासून चालू होते. सोमवार दिनांक पाच ऑगस्ट सकाळची अकरा ते बाराची बॅच असते आणि सायंकाळची साडेसात ते साडेआठ. या बॅचला जर ॲडमिशन तुम्हाला घ्यायचं असेल तर आपल्या ऑफिसच्या नंबरवर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि ॲडमिशन कन्फर्म करू शकता. ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही पर्याय उपलब्ध आहेत. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. धन्यवाद.